N Bharat News Network.
नमस्कार, जनदर्पण न्यूज चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आज आपण अ, पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या अध्यक्ष आणि विश्वस्तांच्या निवडणुकीसाठी म्हणजे निवडीसाठी सध्या अ, चर्चा आपण घेत आहोत. अ, मला वाटतं की माधवनगर आणि सत्तर फूट रोड आणि अ, लक्ष्मीनारायण टाकीज या मार्ग या मार्गावर असलेले सामाजिक कार्यकर्ते राजशेखर येमूल या ठिकाणी आपल्याला मनोगत देण्यासाठी उपस्थित आहेत. अ, येमूल साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, पद्मशाली समाजाची एकोणतीस तारखेला जनरल मीटिंग आहे, त्यामध्ये विश्वस्त आणि अध्यक्षांची निवड होणार आहे. या अध्यक्षांनी आपण एक समाज बांधव म्हणून आपण त्याकडे कसं बघता आणि कोण अध्यक्ष असावं आणि कोण विश्वस्त असावं असं आपल्याला वाटतंय?
आता एक समाज बांधव म्हणून मला आतापर्यंत असं लक्षात आलं आहे की दुसऱ्या समाजाचा अध्यक्ष जो कोणी असेल त्या समाजात भले छोट्या असू दे मोठ्या असू दे, तो कोण अध्यक्ष हे समाजातील सर्व लोकांना माहीत असतं. परंतु हे पंधरा वीस वर्षात तर असं दिसून आले आहे की आपला समाजाचा अध्यक्ष कोण आहे हे आतापर्यंत कुणाला दिसलाच नाही. आणि त्याच्या अगोदरचे जे अध्यक्ष होते ते मोठमोठे संस्थे आपल्या समाजासाठी उभा केलेत. रुग्णालय असो, नागरी बँक असो, असं मोठमोठे संस्थेतून प्रॉपर्टी तयार करून दिलेत. परंतु नंतरचे जे अध्यक्ष आहेत, मी कुणावर टीका करत नाही, पण हे लोकांना ते सांभाळायचं होईना आणि त्याच्यानंतर समाजाची प्रगती कधी दिसलीच नाही. प्रगा समाजातील प्रत्येक व्यक्ती हा व्यक्ती समाजात समाजात जे कोणी अध्यक्ष झाले त्यांनी समाजाचं राजकारण आणून एकमे एकमेका एकमेकामध्ये त्यांनी दुही पा पार पडले. त्यामुळे ते समाजाचा मिटिंग असो की भांडण असो तेच कळत नाही आपल्याला.
हम्म.
त्या कुठल्याही समाजाचा मिटिंग राहू द्या, युवक संघटनेचा राहू द्या की ज्ञाती संस्थेचा राहू द्या, असं चर्चा म्हणून नाहीच तिथं. एक कोण अध्यक्ष इच्छुक असतं त्याच्या विरुद्ध दहा लोक बाहेरचे पण येतात, भांडणं करतात आणि कोण अध्यक्ष गोंधळामध्येच अध्यक्ष निवड होतंय.
हम्म.
माझी अशी इच्छा आहे की समाज बांधव याच्या पुढं जो कोणी अध्यक्ष होईल तो भले तो कोणी राहू द्या, नवीन असू द्या किंवा जुना असू द्या, तो सर्वां सर्वानुमतीने निवड व्हायला पाहिजे. आणि जो कोणी अध्यक्ष होईल त्याचा समाजातील प्रत्येक
घटकापर्यंत त्यांनी पोहोचला पाहिजे.
प्रत्येक घटकापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्याला समाजाचा आपुलकी असायला पाहिजे आणि समाजाचा पूर्ण वेळ द्यायला पाहिजे. आता आपल्या समाजात आर्थिक बाबतीत आपला समाज फार मागे पडलेला आहे.
बरोबर.
शासन स्तरावर अनेक योजना आहेत, त्या योजना आपल्या समाजातील प्रत्येक भागात जाऊन ते प्रबोधन लोकांसाठी लोकांसाठी प्रबोधन करायला पाहिजे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आता लव जिहाद सारखे फार मोठी समस्या आपल्या समाजात भेडसावत आहेत. ते मोठ्या घर आपल्या नवीन घरकुल जे आहे तिथं तर फार मोठ्या प्रमाणात ते होत आहे. अनेक समाजात मुली लव जिहादाला बळी पडत आहेत, परंतु आतापर्यंत जेवढे बळी पडले त्या एकाही कुटुंबाकडे समाजातील अध्यक्ष गेला नाही.
बरोबर.
हम्म.
किंवा समाजात कोणताही पदाधिकारी पदाधिकारी गेला नाही. याच्या पुढे जो कोणी अध्यक्ष होईल हा जबाबदारी त्यांनी शंभर टक्के स्वीकारायला पाहिजे. ते ती समस्या लव जिहाद हा समस्या त्या कुटुंबापुरती नसून पूर्ण समाजाचा आहे. हा अं, ही भावना ज्या- ज्याची असेल तोच अध्यक्ष व्हायला पाहिजे. आणि समाजातील कोणताही स- अं, संवेदनशील विषय अं, संवेदनशील विषय असेल, आता जुन्या नवीन घरकुलमध्ये तिथं हिंदू मुस्लिम भरपूर होत आहे, तिथं आपला अं, समाजात कोणता कोणताही पदाधिकारी पदाधिकारी जात नाही. तिथल्या समाजातील लोकांना वाईट टाकलेलं आहे.
हम्म.
पोलीस स्टेशन असू द्या किंवा सिव्हिल सिव्हिलच्या बाबतीत असू द्या, कोणी जात नाही. काही मोजके सामाजिक कार्यकर्ते किंवा अं, हिंदू अं, राष्ट्र अं, अं, हिंदू एकतेचे जे कार्यकर्ते तेच दिसते, तर पण समाजाचा ज्ञाती संस्थेचा अध्यक्ष किंवा युवक संघटनेचा अध्यक्ष तिथं कोणी दिसत नाही.
एकाचे.
याच्या पुढे काही पण समस्या असेल तर जो कोणी नवीन जो बोर्ड होईल त्या बोर्डातील लोकांनी सामूहिकरित्या जाऊन आपल्या समाजाच्या व्यक्ती व्यक्तींसाठी जो कोणी जो व्यक्ती राहिला, भले तो कुठल्या पक्षाचा राहू द्या, कुठल्या ह्याच्यात राहिलं, त्याच्या पाठीमागे राहायला पाहिजे.
हम्म. तुम्ही आता म्हणला की लव जिहाद सारख्या प्रकरणासाठी समाजाने जागृत करायला पाहिजे. मला एक छोटीशी माहिती आहे की गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्या समाजाची एक मुलगी उच्च शिक्षणासाठी पैशाची मागणी केल्यानंतर समाजातील कोणीही पुढाकार न घेतल्यामुळे एका मुस्लिम संघटनेने तिला दत्तक घेतलंय. म्हणजे याच्यावरनं समजून येते की आपल्या समाजाकडे किती पैसा असून सुद्धा काय उपयोग नाहीये. म्हणजे आपले समाज लव जिहादकडे का मार्गस्थ होते हे उत्तम उदाहरण मला माहित असलेले मी सांगतो. पण आपण म्हणल्याप्रमाणे लव जिहाद सारख्या प्रकरणाला आपण आपल्या समाजाचे अध्यक्ष असेल, युवक संघटनेचे अध्यक्ष असेल किंवा अन्य आपल्या कार्यकारिणी असेल, त्यांनी जातीने लक्ष द्यावं. त्याच व्यतिरिक्त शैक्षणिक सारख्या गोष्टीसाठी त्यांनी झटी झटावं असं माझं म्हणणं आहे. तुम्ही आपण या ठिकाणी आलात आणि आपण चर्चेत सहभाग घेतलात. आपला जनदर्पण चॅनलच्या चर्चा तर होणारच. या विशेष कार्यक्रमाबद्दल आपला आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.